भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम, भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. जय भीम घेण्याची का वाटते शरम, जय भीम घेण्याची का वाटते शरम, जय भीम घेण्याची का वाटते शरम. शिकला सवरला तो, नोकरीला लागला तो, ज्याने तुला घडविले त्याला विसरला. शिकला सवरला तो, नोकरीला लागला तो, ज्याने तुला घडविले त्याला विसरला. पैशा पायी वाढला का तुझा तो हम, पैशा पायी वाढला का तुझा तो हम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम, भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम, भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. डिग्री घेऊन शिकला तो, पदवीधर झाला, सुशिक्षित लोकांमध्ये वावरू तू लागला. डिग्री घेऊन शिकला तू, पदवीधर झाला, सुशिक्षित लोकांमध्ये वावरू तू लागला. शिळे तुकडे सोडून पोळी मिळे गरम, शिळे तुकडे सोडून पोळी मिळे गरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम, भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम, भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. साहेबांनी पदवी तुला मिळणार नव्हती. हवालदार कोतवालीची लायकी तुझी. साहेबाची पदवी तुला मिळणार नव्हती. हवालदार कोतवालीची लायकी तुझी. समाजाला सोडून करी झाला बेसरम. समाजाला सोडून करी झाला बेसरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. जय भीम घेण्यासाठी का वाटते शरम. जय भीम घेण्याची का वाटते शरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. भीमामुळे लाभली रे खुर्ची नरम. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.